Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे विवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये सासरच्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. चंदनापुरी येथील अविनाश उत्तम पवार यांच्याबरोबर दोन हजार अठरा साली प्रगतीचा विवाह झाला होता. त्यानंतर नवीन फ्लॅट घेण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये आणावेत, तसेच मूलबाळ होत नसल्यामुळं नवरा अविनाश पवार, सासरे उत्तम काशीनाथ पवार, नणंद कविता देवकर, रवींद्र देवकर यांच्याकडून वारंवार प्रगतीला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला गेला. या सर्व जाचाला कंटाळून या विवाहितेनं सोमवारी गावातीलच सासर असलेल्या चंदनापुरी येथे साडीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये पाच जणांवर गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
त्या मुलीला जीव मारण्यात आलेलं आहे, पण फाशीचा प्रकार दाखवण्यात आलेला आहे. या चन्नापूर गावात सगळ्यांना लेकी आहेत, बाळी आहेत, असे प्रकार कोणत्या प्रकारात घडू नये. आज मला मुली आहेत, दुसऱ्यांना आहे, शेजाऱ्यांना आहे, पाजाऱ्यांना आहे, असे जर घटना घडले घडले तर कसं व्हायचं नागरिकांचं, महिलांचं, मुलींचं? तर अशा चन्नापूर गावाने सुगट या माणसाला गावात ठेवायला नाही पाहिजे, गावाच्या बाहेर हाकून द्यायला पाहिजे आणि शासनाने यांना कडक कारवाई करायला पाहिजे.
या प्रकरणी मयत प्रगती हिचे वडील सुरेश विठ्ठल शिंदे यांनी फिर्याद दाखल केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.